Kala Darpan News.
हुपरी नगरपरिषदेमधील बांधकाम अभियंत्याचे टक्केवारी प्रकरण चव्हाट्यावर. हुपरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नगरपरिषदेच्या वतीने विविध फंडातून कोट्यवधी रुपयांची कामे शहरातील विविध भागांमध्ये चालू करण्यासाठी टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पण अद्याप टेंडर ओपन केले गेले नाही. याचे कारण म्हणजे टेंडर क्रॉस झाल्याने मर्जीतील ठेकेदाराला काम मिळेल की नाही व टक्केवारी ठरत नसल्यामुळे टेंडर ओपन करायला बांधकाम अभियंता टाळाटाळ करत आहे. बांधकाम अभियंता याच्या बाबत अनेक तक्रारी असताना मुख्याधिकारी यांनी चौकशीचे पत्र देऊन 2 महिने झाले तरी अद्याप कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. सदर अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचे काम मुख्याधिकारी करताना दिसत आहेत. बांधकाम अभियंता यांच्याकडे काही महिन्यांसाठी नगररचना विभागाचा ॲडिशनल चार्ज होता. यांनी या काळात अनेक NA order, बांधकाम परवाने, वर्क ऑर्डर देत असताना आर्थिक तडजोडीतून लाखो रुपयांची माया गोळा केली असल्याचे बोलले जात आहे. या महाशयांचा टेंडर मॅनेज प्रक्रियेमध्ये मोठा हातखंड असल्यामुळे जी टेंडर ओपन केली आहेत अशा टेंडरमधून लाखो रुपये प्रोटोकॉल या नावाखाली टक्केवारी गोळा केली आहे. तर अनेक टेंडर ओपन केली गेली नाहीत, कारण प्रोटोकॉल जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत टेंडर ओपन होत नाही, असे अनेक गंभीर आरोप बांधकाम अभियंता यांच्यावर असताना चौकशी आदेश निघूनही चौकशी होत नसल्यामुळे शहरामध्ये आश्चर्य व्यक्त केले जात आहे. बांधकाम अभियंत्याच्या काळामध्ये जेवढी NA order, बांधकाम परवाने, वर्क ऑर्डर यांच्या सहीने देण्यात आली आहे, त्या सर्व परवान्याची चौकशी करून कारवाई करण्याचे धाडस मुख्याधिकारी यांनी दाखवावे. पुढील भाग 3 पुढच्या सोमवारी सविस्तर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.